तुमचा एरिया कुठला?
मी बाणेरला राहतो सर.
आणि मग तुमचं तिथं वोटिंग तिकडेच?
अ, नाही, माझं गावाला वोटिंग आहे.
कुठे?
बीडला.
बीड. अरे बापरे.
हो.
मग
पाहूयात. कसं होतं सर, जायला काही हरकत नाही आहे, पण अ, त्रास फार होतो.
लांब आहे, लांब आहे. हो ना.
आणि करतात सुविधा पण करतात तिकडले उमेदवार, पण अ, नाही जाणं होत.
अगदी बर.
आपण दररोज इथं फिरणारे माणसं.
आणि तुमचं दोन दिवस जाणार मग?
हा, जायचं एक दिवस आणि परत यायचं एक दिवस.
जाव जाणं येणं. गेल्या सरशी निदान कुटुंबियांना पण भेटता येतं, फॅमिली.
हो. नाही पण अ, काम जर नसेल ना आपलं सर, तर मग ते वेस्टेज वेळ जातो आपला.
हां. अगदी खरं आहे.
आणि दोन दिवस, तो दोन दिवस पण देऊयात, पण आपलं इकडं भागत नाही ना की आपण जो कमवतो त्याच्यातून आपला सध्या उपजीविकाच भाग होतोय.
हां, बरोबर आहे, बरोबर. कंटिन्युअस पाहिजे.
हे काही सेव्हिंग पण नाही आणि काहीच नाही.
बरोबर आहे, खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
त्याच्यामुळं मग विचार करतोय की जाऊ की नको जाऊ.
बरोबर.
आणि मी काम पण अ, ह्या पंधरा दिवसामध्ये ना थोडंसं जास्त केलं आहे, का तर दीपावलीच्या सुट्ट्या पडल्या आणि माझे पार्टनर आहेत ते गावाला गेलेत, त्यांचं थोडंसं फॅमिली प्रॉब्लेम झाला, तर ते अजून गावालाच आहेत.
हां. होय. हो. अरे. बर.
ते म्हणतात आता मी वोटिंग करून मीच येतो.
अरे हा,
तर ठीक आहे म्हटलं, तुम्ही माझ्यावरचं वोटिंग करा आता काय.
खरं आहे.
भले ते खर्चही द्यायला तयार असतात, पण अ, नाही, त्रास जास्त आहे.
हो ना, पण आपलं आपलं इथलं सगळं. हो ना.
इथून जायचं तेवढं आपण रात्रभर अ, प्रवास करणार, परत तिथं जाणार का तर गावात गेलं की झोपत नाही आपण, आराम नाही करत, का तर गावातले सर्वजण असतात.
हा. नाही, सगळे भेटणार सगळे, ते आहेच.
आणि परत पुन्हा येताना अ, तेवढं सहा सात तास आठ तास आपल्याला अ, त्रासच काढायला लागतो बसून.
हम्म. बरोबर. आणि परत तुम्हाला इकडं आल्यानंतर एक दिवस असं बरं वाटत.
नाही आराम करू शकत, परत ते गाडी घ्या, परत चालू करा.
हो ना. हो.
आणि ही आपली स्वतःची नाही गाडी, लिजिंगमध्ये चालवतो ना, तर मग लिजिंग चालूच राहतं, लिजिंग काय बंद होत नाही.
बरोबर. बर. ओके. मग त्यापेक्षा आपलं कामात राहिलेलं बरं.
हो, कुठं लोकशाही चालते हो साहेब, जिथं तिथं हुकुमशाही चालू आहे.
नाही, खरे. भयंकर गोष्ट आहे सगळी.
हो.
अहो, या नि- म्हणजे कुठलीही निवडणूक म्हणा, पण या निवडणुकीमध्ये
हां.
कोण मालामाल झाले माहिती आहे का?
हां.
हॉटेलवाले, दारू दुकानवाले, अ, ज्यांचा असं आता तुमच्या इथं कॅब आहे सोडा द्या, पण रुरल एरियामध्ये किंवा सिटीमध्ये ज्यांचे टेम्पोज आहेत, जीप आहेत, त्यांचे झाले.
हो. हो. हो, जन
पैशा पैशांचा चुराडा झाला अक्षरशः सगळ्या पक्षांकडून.
प्रचारासाठी ज्यांचे घेतले गेले. हो हो.
मग ज्या सामान्य जनतेचं कुठं गेलं? आपल्याला वळी वळावं लागेल ना.
हो. हं?
आणि इकडे सिग्नल इकडे आहे काय?
समोर घेत ना, असं घेतो मी, युटर्न घेऊन मध्ये जायचं.
हां, चालतंय. म्हणजे अं, पैशाचा इतका चुराडा झालाय, पण सर्वसामान्य जनतेचं काय?
काही नाही, काही नाही.
मग
सर्वसामान्य जनतेला शेवटी का मेहनत करणे, परिवार चालवणे आणि शेवटपर्यंत म्हणतो ना की काही जण म्हणतात बघा की माझे आजोबा दीडशे वर्ष जगले, पण ते दररोज एकदा मरून जिग अं, जगले.
बस बस. अगदी अगदी. अगदी. हां. हो. जगले. <laughs> बरोबर बरोबर.
बरोबर का नाही? तसं दररोज एकदा मरायचं आणि जगायचं, दीडशे वर्ष जगायचं आपल्याला.
बरं भा भारी वाक्य बोललात तुम्ही.
<laughs> हो.
दररोज मरून जगणे. बेस्ट.
अहो, ड्रायव्हर तर असा माणूस आहे साहेब, जो दर दिवसाला कमीत कमी चार ते पाच वेळेस मरणाच्या दारातून बाहेर येतो आणि जगतो.
हां. अगदी खरंच आहे. किती रिस्की आहे हे असल्या ट्रॅफिकमध्ये.
हो.
बरं, प्लस तुमचं हे गाडीचं पण से हे सेक्युरिटी, त्याला आणि काय डॅमेज झालं, तुम्हाला काय डॅमेज झालं, किती गोष्टी आहेत ह्या सगळ्या.
नाही, त्याच्यात जिम्मेदार हा ड्रायव्हर पण आहे.
अगदी.
पाच वेळी जर तसं झालं असेल तर चार वेळीसाठी जिम्मेदार ड्रायव्हर आहे.
बरोबर.
एक वेळी मात्र नॅचरल होतं.
अगदी, अगदी.
मग ते ड्रायव्हरनी पण ठरवलं पाहिजे की आपण काय करायचं.
खरं आहे. किती सेफ.
आपल्या इथं कोणीही काळजी घेऊन गाडी चालवत नाही.
हं. नाही.
जो तो स्वतःचा हित बघतो.
पुण्यात पुण्यात तर भयंकर गोष्ट आहे ही.
पुण्यातच नाही साहेब, आता मी ऑल ओव्हर फिरलोय बऱ्यापैकी, माझं भरपूर फिरून झालंय.
हां, सगळीकडेच. हां.
मी बारा चौदा लाख किलोमीटर गाडी चालवली आतापर्यंत.
अरे बापरे!
माझा सतरा वर्षाचा अनुभव आहे.
हं. बरं.
तर मी पाहतो सर की बऱ्यापैकी नव्वद टक्के नाही म्हणता येणार, पण पंच्याण्णव शहाण्णव टक्के लोक आहेत जे स्वतःचा विचार करून नाही चालणार, दुसऱ्याचा तर सोडाच, स्वतःचाही विचार न करतो.
हं. हां. बापरे! <chuckles> बेदरकार, बेदरकार.
हो. आणि मी चॅनल पण चालवतो सर याच्यात.
हो ना?
हा, माझं Safe driving tips म्हणून चॅनल आहे.
अरे वाह!
त्याच्यावरती मी माझे व्हिडिओ सोडत असतो की आपण काय केलं पाहिजे.
गुड.
स्वतः सुरक्षित आहे तर जग सुरक्षित आहे पूर्ण.
कसं? बरोबर. अगदी, अगदी.
आणि जगाला आपल्यापासून धोका आहे, जगापासून आपल्याला नाही धोका.
हां. आपल्याला बरोबर आहे. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
<laughs> हे माझे वाक्य आहे.
खरं आहे. Super, super. जगाला आपल्यापासून धोका आहे.
खरंच आहे सर.
खरं आहे, खरं आहे.
आणि मला सांगा, एक नामांकित व्यक्ती आहे समजा, जिनं एक्स वाय झेड, आता मी नाव घेत बसणार नाही, भरपूर जण आहेत, पण ते गेले बिचारे.
हं. हं. बरोबर. अगदी. हं.
काही जण पूर्ण त्यांची जिंदगी जगून गेले, काही जण थोड्या ह्याच्यातच गेले, काही चूक झाली त्याच्यात गेले.
बरोबर. बरोबर. येस.
पण आपल्या या जगाला काही फरक पडला का हो त्या गोष्टीचा?
नाही.
दोन दिवस हळहळ व्यक्त केली गेली,
बस, बस. अगदी, अगदी. खरं आहे.
दोन दिवसाच्या नंतर तिसऱ्या दिवशी जग आहे त्या स्पीडमध्ये परत आलं आणि चालायला लागलं.
परत आ येतं आणि घरातली माणसं सुद्धा नॉर्मल होतात.
नॉर्मल होतात घरातले नाही, जग म्हणतो मी, घरातले तर होऊनच जातात आठ दहा दिवसांनी, पर्याय नसतो त्यांच्याकडं.
हं. अगदी जगसुद्धा. हो. अगदी. हो. आणि आपण समजा कुठं माहितीला गेलो किंवा केलं, तेवढ्यापुरता हळहळ करणार, लगेच फ्रेश होऊन जेवणार आपण.
हो,
<chuckles> म्हणजे जग चालू राहतं.
जग चालत. मी इथून घेऊ की सरळ घेऊ?
चालेल, कसंही घ्या.
नाही, सरळच घेतो, हा छोटा रस्ता आहे ना फार.
आहे का? तुम्हाला कसं कन्व्हिनियंट वाटतं तसं घ्या.
चालेल. तुम्ही चालवता का सर गाडी?
हो.
बघा, माझ्या चॅनलला व्हिजिट करा, जर छान वाटला ना.
हो, नक्की. माझा नंबर तर आलाच असेल तुमच्याकडे.
नाही, नंबर नसतो सर, तुम्ही व्हिजिट करून ठेवू शकता जर छान वाटला ना.
नसतो का? हं. येस, येस. चॅनलचं नाव काय आहे?
Safe driving tips triple seven zero नावानं चॅनल चालवतो मी.
ओके. नक्की, नक्की.
आणि समोर नंबर देतो का तर ते सेफ ड्रायव्हिंग टिप्स हे भरपूर आहे.
बरोबर.
तर माझं triple seven zero tips trip हो, खाली आला असेल बघा, तीन चार नंबरला येतं चॅनल आता.
Safe driving tips triple seven zero. हो.
मी आजचा हा व्हिडिओ थोडा आपण बोललोय ना सर, तर तो मी ऑडिट ऑडिओ टाकतो.
हां. हां, हां.
समोरचं फे फेसिंग माझं कॅमेरा आहे, तर ड्रायव्हिंगचं ते आणि आपलं जे बोललेलं आहे ते थोडंसं चालेल ना?
ओके. अगदी, अगदी. Sure, sure.
Okay sir. नाही, माझं विजन आहे सर बऱ्यापैकी ना, कमीत कमी आपल्या इथं जे शंभर टक्के जे ॲक्सिडेंट होतात ना, त्याच्यातले नव्वद टक्के हे मानवनिर्मित असतात, दहा टक्के हे नैसर्गिक असतात.
हां. हं. हो. मानवनिर्मित नैसर्गिक असतं.
म्हणजे नाही का की ब्लाइंड स्पॉटमध्ये हे ते झाले समजा, नसतं टायर फुटून झाला किंवा खराब रस्ता आहे.
करेक्ट. झाला किंवा लाईटचा लाईटचा व्यवस्थित वापर न करणे.
हां, तो तर मानवनिर्मित झाला सर.
अगदी. हां.
आजकाल पाहायला गेलं तर ऐंशी टक्के ड्रायव्हर आहेत जे अप्पर डिप्परचा युजच नाही करत, त्यांना माहिती पण नाही आहे की अप्पर डिप्पर काय आहे.
हां. करत माहिती पण नाही. कधी करायचं यूज ते. खरं आहे.
हां, ते पण माहिती नाही आहे त्यांना.
हो.
खरं तर अप्परवरती गाडी चालवायचीच नाही आहे, डिप्परवरती कंटिन्यू चालून तुम्हाला जिथं ब्लाइंड स्पॉट आहे, जिथं टर्न आहे, तिथं तुम्ही अप्परचा वापर तेवढं डिप याचा अप्परचा वापर करू शकता.
किंवा अगदी. हां, हां. बरं.
नाहीतर शक्यतो होता होईल तेवढं तुम्ही डिप्परमध्ये गाडी चालवून, डिप्पर म्हणजे डीपमधला आपला रस्ता दिसतो ना सर, आपल्याला अप्परमध्ये पाहून काय करायचं आहे, समोरचं आता झाडी पाहिजे, हा तुम्हाला आता हे वळण दिसतंय तेव्हा तुम्ही तेवढ्या पुरतं घ्या, परत वळण गेलं की कमी करा.
आणि अगदी, अगदी. काय करायचं आहे? खरं आहे. बरं. हां. परत कमी करा. बरोबर.
हे ड्रायव्हिंगचं हे असतं. पण ते लोकांना
आणि बाबा बोगद्यामध्ये पार्किंग लाईट जाऊन जातात ते मला आश्चर्य वाटतंय लोकांचं.
पार्किंग लाईट म्हणजे ह अच्छा, हजर्ड लाईट, हजर्ड लाईट ना, हां हां.
पार्किंग लाईट नाही का ब्लिंक होतंय, ब्लिंक बोगद्यात. काय गरज आहे का? हां. म्हणजे ते बरोबर आहे का? असं मला म्हणायचं आहे.
नाही ते का आपल्या इथं कसं आहे सर माहिती आहे का, ते जे लाईट्सचा जे उपयोग सांगितला आहे ना तो दोन प्रकारे सांगितला आहे.
हं. हां. बरं.
एक एमर्जन्सी, जिथं तुम्हाला एमर्जन्सी थांबायचं आहे, तर त्याच्या पण मी व्हिडिओ बनवलेले आहेत एक दोन, मी कुठं लावायचा कुठं नाही, तर तिथं एक वापरायचं आपल्याला.
हां. तिथं लावायचं ते. बरं. बघतो मी. बघेन मी. हं.
आणि नाही का जिथं आपल्या इथं लाईट्स वापरले जातात तर टेन लॅम्प हे ते बंद असतं कधी कधी आपलं, तर आपण फॉगच्या सारख्या ठिकाणी जात जातो, तर तिथं तुम्ही ते हजर्ड लाईटचा वापर करा.
हां. बरोबर. हां. हो, हो.
का तर थोडंसं हां पिवळी लाईट ही दुरून दिसते, पण जर तुम्हाला वळण घ्यायचं असेल तर त्याचा पण उपयोग करत असताना त्याला बंद करा, इंडिकेटर ऑन करा आणि परत तुम्हाला त्याचं हे करायचं आहे, इंडिकेटर बंद झालं परत तुम्ही चालू करू शकता.
बरं, बरं. कळावं लोकांना. बरोबर. हां, हां. बरं. बरोबर. बरं. हां. हं.
ते बोगद्यात आवश्यकता नाही आहे, पण ते आपल्या इथं आता मोठ्यांनी सांगितलंय तर छोटे यूज करत चालतायत, असं झालेलं आहे.
करेक्ट. हां. अगदी.
माझं बऱ्यापैकी आता मी हे जे आता पी एम टी गेले ना, तर त्यांना मी प पहिलंच ओळखलं की त्यांची गाडी किती या स्पेसमध्ये बसेल.
हां, हां. येस.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपल्या समोरून गाडी येणारी तिला स्पेस किती लागणार आहे, आपल्या गाडीचा स्पेस किती आहे, हे दोन्ही मॅ मॅच होत आहे का?
बरोबर. करेक्ट. हो. म्हणजे तुम्ही सिक्युरिटी चेक केली ॲक्चुअली. सिक्युअर दोघांचं.
सिक्युअर पण म्हणता येईल आणि माझा टाइम पण वाचवला आणि त्यांचा पण टाइम वाचवला.
हं. हां. असं.
मी
नाहीतर काही जण तामटतात असं चला सुरू.
समोर गेलं तर मलाच पाठीमागे पुढे घ्यायला लागेल, नाही तर लेफ्ट साईडला दाबायला लागेल, म्हणजे माझा त्रास वाच वाढला गेला तिथं, मी तो वाचवला माझा त्रास पहिला आणि त्यांचा पण वाचवला.
हं. घ्यावं लागणार. अगदी. बरोबर. सुंदर.
हे असं थोडंसं नाही का.
प्रत्येकजण असा विचार करायला लागल्यावर काय हो, भारी होईल जग.
अहो सर, मी म्हणतो ना, माझं विजन आहे की नव्वद पर्सेंट जे हे आहेत ना, ते ऍक्सिडेंट डायरेक्ट कमी होते.
हं. हो. बरोबर.
आणि जे दहा टक्के, मी म्हणत नाहीये की मी चुकत नाहीये साहेब, माझ्याकडून पण दिवसातून एखादी चूक होते.
बरोबर. हं.
आता अडीचशे तीनशे किलोमीटर मी लोकलमध्ये गाडी,
होतेच की शेवटी. येस, मानव आहे आणि जो तसं काम करतो ना तो चुकत
नाही, अडीचशे तीनशे किलोमीटर गाडी चालवतोय साहेब.
डेली.
आणि हो, सिटीमध्ये ते पण, बाहेर पण नाही आहे.
सिटीमध्ये. हं.
आणि त्याच्यात एक तरी चूक होणारच माझ्याकडून, नाही असं नाही आहे, पण ते अनावधानानं माझ्याकडून, म्हणजे मी पुश करून चूक नाही करत ते कधीच.
बरोबर. अगदी. बरोबर.
कधी एखाद्या वेळेस स्पीड थोडी जास्त आहे, नाही समजलं आपल्याला, तर त्यावेळी थोडंसं अचानकच आले असते, आपली स्पीड थोडी जास्त असती तर मला तिथं थांबता नसतं आलं का.
बरोबर. बरोबर.
तर पाठीमागे गाडी असती तर मी एमर्जन्सी जागेवर नसतो थांबू शकलो.
करेक्ट.
ते पण पाहायला लागतं की आपण जर थांबणार आहे तर पाठीमागची गाडी किती दूर आहे आपल्यापासून.
बरोबर.
या गोष्टींचा सगळं विचार करायला लागतो आणि नंतर मग आपल्याला हे करायला लागतं. आणि मी हा दिवसभर विचार करतो साहेब.
हं.
आणि जेव्हा मी घरी जातो ना, आता मी समजा तुम्हाला सोडलं, मला घरी जायचं, तर मी तेव्हा थोडंसं विचार करत चालतो की आज आपल्याकडून फॉल्टवर काय चूक झाली आहे का.
हं. बरोबर. झाली का? हां.
तर त्या माइंडमध्ये ठेवायच्या की आपली चूक ज्यावेळेस समजायला लागते ना साहेब, त्यावेळी माणूस अं, समोरच्याच्या चुकांना पण चूक न मानता चूक झाली का नाही याच्यावरती विचार करतो, फोकस करतो.
बरोबर. बरोबर. करेक्ट, करेक्ट. म्हणजे इंट्रोस्पेक्शन.
आता मी कधी कधी होतं ना साहेब की समोरचा पण चुकला जातो, पण आपल्या इथं चुकला जाण्यापेक्षा ना चुकणारेच लोक जास्त आहेत, चुकीचं वागणारे.
हं. हां. अगदी करेक्ट. खूप, खूप.
चुकणारे कमी आणि चुकीचं वागणारे जास्त झालेत.
एस्पेशली तरुण पिढी जी आहे कॉलेज लेव्हलला जाणारी, त्यांच्या आईवडिलांच्या जीवावर ज्या गाड्या घेतात, त्यां त्यांचं एक वेगळं थ्रिल, ते थ्रिल स्वतः आणतात लाईफमध्ये.
हो हो. हो, आई वडील सांगत नाहीयेत ते घ्यायला, पण ते करतात.
<chuckles> हं. ते किती चुकीचं आहे म्हणजे.
आता हे बघा, टर्न केवढा घेतला मी, रिक्षावाल्यांनी कुठे घेतला.
हो. हो.
माझं हे आहे सर, मी सकाळी निघताना ना मी ठरवतो की हा आता इथं मला स्पेस भेटतो, मी इथं जाऊ शकतो, तर मग जायला पाहिजे.
बरोबर. हं. मग जाणं. बरोबर.
पण समोरून जर कोणी येत असेल तर मग मी तिथंच थांबलं पाहिजे.
करेक्ट.
हे गोष्ट छोट्या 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 गोष्टीत ना, ह्या मी सकाळीच आत्मसात करून निघतो की विचार करायचा की आपल्याला रॉंग साईडला जायचं नाही, शक्यतो होता होईल तेवढं.
बरोबर. बेस्ट. बरोबर.
आणि जर मार्किंग हे असेल.
आता आत सोडतात का नाही कोणास ठाऊक. नाही, इथंच इकडे इकडेच घ्या, इथंच घ्या. सोडणार नाही ते इलेक्शनचं.
हम्म.
त्यामुळं सिक्युरिटी असते. बस. मग तुम्हाला कॅश देऊ?
चालेल ना सर, काही चालेल. एकशे पासष्ट.
हो. बरं वाटलं तुमच्याशी बोलून खूपच.
Okay sir. नाही, कसं आहे सर माहिती आहे का, हे आपल्याला काही पैसे द्यायचे नाहीत, दोन गोष्टी चांगल्या सांगायच्या.
हे माझ्या वतीनं.
Okay sir, thank you.
Thank you. Thank you. खूप बरं वाटलं.
चलो भेटू सर परत.
भेटू शुअर.
Okay sir.
मी नक्की चॅनल बघेन.
Okay sir. जे नवीन शिकतात ना जवळचे, त्यांना पण सांगा, त्यांना पण मदत होईल फार.
शुअर, शुअर. अगदी.
ओके.